नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर मी आज बनवते आखाड स्पेशल कोल्हापुरी थाळी. तर या कोल्हापुरी थाळीमध्ये बनवणार आहे कोल्हापूरचा फेमस असणारा तांबडा आणि पांढरा रस्सा आणि त्यासोबतही असणार आहे सुकं मटण. पांढरा रस्सा बनवायचा आहे, यामुळे मी हळदीचा वापर इथे करणार नाही, तर फक्त आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट आणि मीठ हे फक्त लावून मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर आता आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट घालूया. तर 2 ते 3 चमचे इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, 2 चमचे इथे मी मीठ घातलेलं आहे. तर आता आपण हाताने हे मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट करून आपल्याला एक 10 ते 15 मिनिटे ठेवायचं आहे. तर आता हे मॅरिनेट करून झालेलं आहे. तर मुरवत आपण आता हे मटण ठेवूया. तर लक्षात असू द्या, जेव्हा तुम्हाला पांढरा रस्सा बनवायचा आहे तेव्हा तुम्ही इथे हळदीचा वापर करायचा नाही. तर मॅरिनेट झालेलं आहे, आता मुरवत ठेवूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा आणि सुकं मटण. तर एवढंच साहित्य मी घेतलेलं आहे. तर खूप काही साहित्य लागत नाही, जे आपल्या घरामध्ये आहे ते साहित्य इथे मी वापरलेलं आहे. तर आता आपण इथे सर्व साहित्य बघूया काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. तर इथे मी 4 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, 3 टोमॅटो घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, अद्रक 2 इंच आणि 25 ते 30 लसूण पाकळ्या. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तेजपत्ता 2, स्टार फूल 1, 4 ते 5 हिरवी इलायची, 2 मसाला वेलची, दालचिनी, 1 चमचा जिरे, 2 चमचे अख्खा धने, खसखस 2 चमचे, 3 चमचे तीळ घेतलेला आहे. तर हे झालं आपलं आता सुकं आणि तांबड्या रस्स्यासाठी. तर आता हे आहे पांढऱ्या वाटणासाठी. तर इथे काजू, लसूण, अद्रक, तेजपत्ता, स्टार फूल आणि दालचिनी, थोडेसे तीळ आणि खसखस आणि जिरे, तर एवढं साहित्य लागणार आहे. आणि हा कांदा आहे, तर इथे मी 2 कांदे असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे सर्व आपलं साहित्य तयार आहे. तर पहिल्यांदा आता आपण मटण शिजायला घालणार आहोत. तर पहिल्यांदा इथे आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर तेल घालायचं आहे 2 चमचे. तर आता आपण तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत कांदा. तर कोणाकोणाचा प्रश्न असा असतो की कुकरमध्ये जर मटण शिजवले तर जास्त रस्सा निघत नाही, मग कसा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा बनवायचा? तर काय करायचं, पहिल्यांदा पाणी लगेच ओतायचं नाही. मटणला जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत बिना पाण्याचं मटण असंच आपल्याला कुकरची शिट्टी न लावता शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतला की नंतर यामध्ये मटण घालणार आहोत. तर तुम्ही इथे स्टेप बाय स्टेप बघू शकता मी कशा पद्धतीने तांबडा आणि पांढरा रस्स्यासाठी जेवढं रस्सा निघेल तेवढा मी इथे काढून घेणार आहे. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. तर कांदा परतलेला आहे, तर यामध्ये आता आपण मटण घालूया.
मटण घातल्यानंतर लगेच पाणी घालायचं नाही, आपल्याला 1 मिनिट छान मटण परतून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत पाणी सुटत नाही मटणाला, अंगचं पाणी असतं ते मिठाचं, तोपर्यंत आपण यामध्ये पाणी घालायचं नाही. तर अंगचं पाणी सुटलं पाहिजे. तर आता इथे मटण घालून झालेलं आहे. तर 1 मिनिट छान आपण परतून घेऊया. परतून झाल्यानंतर यावरती मी आता एक ताट ठेवणार आहे, जेणेकरून आपला रस्सा जास्त होण्यासाठी. तर इथे मी ताट ठेवलेलं आहे. आता वरती पाणी घालूया आणि हे गरम करायला ठेवूया. मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तर हे पाणी गरम झाल्यानंतर आपण मटणामध्ये घालणार आहोत. जसं आपण चुलीवर बनतो तसंच बनवायचं आहे. तोपर्यंत तिकडे मटण मिठाच्या पाण्यावरती शिजतंय मोकळं, तोपर्यंत आपण इकडे आता सर्व मसाले भाजून घेऊया. तर इथे आपण तांबडा रस्सा आणि सुका मटणाचं पहिल्यांदा वाटण हे भाजून घेणार आहोत. तर सर्व खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. जर यामधील तुमच्याकडे काही नसतील तर काही हरकत नाही, थोडेफार कमी जास्त झाले तरी चालतील. तर इथे तीळ, खसखस, सर्व खडे मसाले हे सर्व आता कोरडे आपण भाजून घेऊया. तर आता हे जिन्नस सर्व भाजलेले आहेत. तर आता हे जिन्नस आपण काढून घेऊया. तर हलकेसेच भाजायचे आहे, जास्त काही भाजू नका. जास्त जर भाजले तर डार्क कलर येईल आणि कडवटपणा येईल रश्श्यामध्ये. तर इथे सर्व जिन्नस भाजलेले आहेत. तर यामध्ये घालूया आता आपण सुकं खोबरं. तर सुकं खोबरं इथे आता आपण खरपूस भाजून घेऊया. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण हे खोबरं भाजायचं आहे. तर खोबरं छान भाजल्यामुळे खूप छान चव येत नाही मटणाच्या रश्श्याला. जर तुम्हाला सुकं खोबरं वापरायचं नसेल तर तुम्ही इथे ओल्या नारळाचा पण वापर करू शकता. पण ओलं नारळ पण आपण तुम्ही किसून असे थोड्या प्रमाणात भाजून घ्यायचं, म्हणजे चव खूप छान लागते. तर बघू शकता इथे खोबऱ्याच्या किसाचा कलर चेंज झालेला आहे. तर आता हे आपण खोबरं काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर सर्व जिन्नस मी इथे भाजून ठेवलेले आहेत. तर आता आपण पांढऱ्या रस्सासाठी जे घेतलेलं आहे साहित्य ते आता भाजून घ्यायचं आहे. तर एक छोटीशी टीप लक्षात घ्या, पांढरा रस्सा बनवायचा आहे म्हटल्यानंतर आपल्याला पांढरा शुभ्र रस्सा पाहिजेच. तर त्यासाठी आपल्याला हे साहित्य सर्व अगदी किंचित थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त डार्क भाजायचं नाही. तर इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि लगेचच मी कांदा घातलेला आहे. कांदा आणि हे सर्व साहित्य आपण हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कलर बिलकुल चेंज झाला नाही पाहिजे. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर आता हे हलकंसं आपण भाजून घेतलेलं आहे. तर पांढऱ्या रस्स्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं नाही, फक्त कांदा, लसूण, अद्रक, काजू, थोडेसे तीळ, खसखस याचा वापर करायचा आहे. तर हे भाजून झालेलं आहे बघू शकता. तर हे काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर आता आपण इकडे बघूया की मटणला पाणी सुटलेलं आहे का. वरची प्लेट काढून ठेवूया, नंतर पाणी घालायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. तर हे अंगचं पाणी आहे.
तर अंगच्या पाण्यामध्ये आपलं थोडंसं मटण शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाणी पहिल्यांदा न घालता मटण शिजवले तर मटणाला चव खूप छान येते. जसं चुलीवरती शिजवतो तशीच चव येते. जे आपण ताटामध्ये पाणी ठेवलेलं होतं गरम करायला ते मी पाणी घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी ताटावरती पाणी घालते आणि 5 मिनिटे पुन्हा एकदा आपल्याला मीडियम गॅसवरती हे मटण असंच शिजवायचं आहे, शिट्टी न करता. तर आता आपण हे पाणी मटणामध्ये घालूया. तर बघू शकता जेवढा आपल्याला पाहिजे रस्सा तेवढा आपल्याला रस्सा इथे होणार आहे तांबड्या रस्स्यासाठी आणि पांढऱ्या रस्स्यासाठी. तर हे परफेक्ट झालेलं आहे पाणी. तर आता आपण शिट्टी लावूया आणि 1 ते 2 शिट्ट्या करून घेऊया. तर रस्सा भरपूर निघणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण इकडे सुकं मटण आणि तांबड्या रस्स्यासाठी कांदा टोमॅटो राहिलेला होता तो आता भाजून घेऊया. तर कांद्याचा वापर इथे मी जास्त केलेला आहे. तर रस्सा मला जास्त बनवायचा आहे 4 ते 5 लोकांसाठी. तर कांदा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त डार्क कलर करायचा नाही. तर कांदाही आपला इथे छान भाजलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया टोमॅटो. कोल्हापुरी स्टाईलने बनवायचे आहे म्हटल्यानंतर इथे टोमॅटोचा वापर काय काय करतात काय काय नाही करत. जर तुम्हाला घालायचं नसेल टोमॅटो तरी तुम्ही घालू नका. तर इथे मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो कांदा छान भाजलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. तर सर्व जिन्नस मी स्टेप बाय स्टेप भाजून घेतलेले आहेत, सर्व थंड झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. तर पहिल्यांदा जे खडे मसाले खोबरं होतं ते आता आपण बारीक पावडर करून घेऊया. एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता आपल्याला हे पहिल्यांदा बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. सर्व कोरडे जिन्नस इथे बारीक वाटलेले आहेत. तर त्यामध्येच मी आता घालत आहे जे कांदा टोमॅटो भाजलेलं होतं ते घालूया. तर पहिल्यांदा मी तांबडा रस्सा आणि सुकं मटणचं वाटण बनवणार आहे. तर आता आपण इथे अद्रक लसूणही घातलेला आहे वरतून आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता आपण एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता इथे आपलं सुकं मटण आणि तांबडा रस्स्याचं वाटण तयार आहे. तर एका डिशमध्ये आपण आता हे वाटण सर्व काढून घेऊया. तर ही वाटण आपलं सुकं मटण आणि तांबड्या रस्स्यासाठी रेडी आहे. तर आता हे मिक्स आपण करून बाजूला ठेवून देऊया. तर आता आपलं शेवटचं वाटण आहे ते म्हणजे पांढऱ्या रस्स्यासाठी. तर हे मिक्सरचं भांडं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर हेही आपण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया.
तर हे पांढरं वाटण आपलं बनणार आहे, कारण की आपण डार्क कलरमध्ये काहीही भाजलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये काजू आहे, खसखस आहे, तीळ आहे. तर थोडंसं पाणी घालून आता आपण हे बारीक वाटण करून घेऊया. तर हे वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे प्युरीचा या. तर पांढऱ्या रस्स्यासाठी आपली इथे पेस्ट पांढरी शुभ्र तयार आहे. तर अशीच आपल्याला पेस्ट हवी आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये हे सर्व वाटण काढून घेऊया. तर पांढरा रस्सा आणि सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा, तर याचं आपलं दोन्हीही वाटण इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही असं वाटण तुम्ही बनवू शकता. तर हे वाटण आता आपण बाजूला ठेवून देऊया. तर बघूया आता आपण तिकडे मटण शिजलेलं आहे का. तर आता कुकर थंड झालेला आहे. कुकरचं आता झाकण वरतून काढून घेऊया. तर बघू शकता पाणी भरपूर सुटलेलं आहे मटणाला, कारण की आपण अंगचं पाण्यात ही मटण शिजवलेलं होतं आणि टेस्ट पण छान राहणार आहे. अगदी चुलीवर बनवतो तशीच टेस्ट लागणार आहे. आणि पाणी नंतर गरम करून आपण घातलेलं आहे. तर आता आपण चेक करूया मटण शिजलेलं आहे का. तर मटण तर शिजलेलं आहे, एकदम मऊसूत असं शिजलेलं आहे. कधी पण तुम्ही मटण जेव्हा शिजायला घालेल तेव्हा पहिल्यांदा पाणी लगेच घालायचं नाही, थोडा वेळ आपल्याला अंगच्या पाण्यावरती शिजवायचं आहे. नंतर गरम पाणी घालून थोडा वेळ पुन्हा एकदा शिजवायचं आहे आणि नंतर आपल्याला गरम पाणी घालून 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता आणि तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा भरपूर निघेल. तर इथे मी पांढऱ्या रस्स्यासाठी पण स्टॉक काढलेला आहे आणि आता आपण सुक्या मटणासाठी हे मटण बाजूला काढून घेऊया. तर जे राहिलेलं मटण आणि स्टॉक आहे त्याचा आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत. तर पातेल्यामध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आता आपण घालूया आपला घरचा काळा मसाला. तर हा कोल्हापुरी मसाला आहे, झणझणीत कांदा लसूण मसाला, तो मी घरीच बनवते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करू शकता. तर आता मसाला फ्राय झाल्यानंतर यामध्ये आता आपण घालूया वाटण. जे आपण वाटण केलेलं होतं ते आता घालूया. निम्मं वाटण मी सुक्या मटणासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण हे वाटण छान भाजून घेऊया. तर पहिल्यांदा हे सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले होते, त्यामुळे खूप काही वेळ लागणार नाही. तर आपण ही ग्रेव्ही भाजण्यासाठी थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर ग्रेव्ही पटकन शिजते, म्हणून थोडंसं पाणी घालून आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजू द्यायची आहे. तर मस्त असा तरंग येण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्ही 2 ते 3 मिनिटे शिजवायची आहे. तर 2 ते 3 मिनिटे झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, ग्रेव्ही छान शिजलेली आहे, तेल सोडलेलं आहे. तर आता हे छान आपलं वाटण मस्त भाजून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया शिजलेलं मटण आणि स्टॉक.
तर अशा पद्धतीने इथे सर्व मी आता मटण घातलेलं आहे आणि जो स्टॉक राहिलेला होता तोही घातलेला आहे. जर तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्ही गरम करून पाणी थोडंसं वाढवू शकता. तर यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे गरम करून. तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करू नका. थंड पाणी घातले तर टेस्ट बिघडू शकते, टेस्ट अशी लागणार नाही चवीला. तर इथे मी आता कोथिंबीर घालत आहे वरतून. तर चवीपुरतं मीठही जर लागत असेल तर तुम्ही घालू शकता. तर उकळी आलेली आहे. आता स्लो गॅसवरती आपण 1 मिनिट मटणचा रस्सा हा शिजवू देऊया. तर तयार आहे आपला मस्त कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा. तर अशा पद्धतीने इथे तांबडा रस्सा तयार आहे. तर आता आपण बनवूया पांढरा रस्सा. तर कोल्हापूरचा हा फेमस आहे पांढरा रस्सा. तेल घातलेलं आहे 2 चमचे. तर यामध्ये आता आपण घालूया 1 स्टार फूल, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तेजपत्ता. तर आता आपण हे मसाले खडे भाजून घेणार आहोत आणि जी पेस्ट आपण पांढरी बनवली होती ती घालूया. तर इथे एक छोटीशी टीप लक्षात घ्या, ही ग्रेव्ही भाजताना पण आपल्याला जास्त वेळ भाजायची नाही, हलकीशी भाजली की यामध्ये आपण घालणार आहोत जो काढून ठेवलेला होता स्टॉक तो घालूया, मटनचा स्टॉक. तर पांढरा कलर येण्यासाठी आपल्याला जास्त वेळ ग्रेव्ही भाजायची नाही. तर आता ते मटनचं पाणी होतं तेही मी इथे घातलेलं आहे. तर मेन इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे नारळाचं दूध. तर हे नारळाचं दूध घातल्याशिवाय आपल्या पांढऱ्या रस्स्याला चवच येणार नाही. तर नारळाचं दूध मी इथे भरपूर घातलेलं आहे. तर नारळाच्या दुधाने पांढरा शुभ्र रस्सा बनतो आणि टेस्ट पण फार छान येते. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा मिनिट आपल्याला हा रस्सा शिजू द्यायचा आहे स्लो गॅसवरती. तर आपला कोल्हापूरचा फेमस पांढरा रस्सा तयार आहे. तर थोडंसं शिजू द्यायचं आहे, कलर बदलू द्यायचा नाही. तर आता हा रस्सा आपला शिजलेला आहे. तर पांढरा रस्सा आपला इथे तयार आहे, तांबडा रस्साही तयार आहे. तर आता आपण बनवूया सुकं मटण. तर सुकं मटणासाठी मी इथे तेल घातलेलं आहे 2 ते 3 चमचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण जिरे, तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा आणि हा घरचा कांदा लसूण मसाला 2 चमचे. आणि जे वाटण आपण काढून ठेवलेलं होतं तांबडा रस्सा बनवताना ते वाटण आता आपण हे घालूया सर्व. तर वाटण ही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटे वाटण छान भाजून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे वाटण आपण छान शिजू द्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला छोटीशी ठेवायची आहे. आता वरती झाकण ठेवूया आणि ग्रेव्ही छान शिजू देऊया. तर 1 ते 1.5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही तेल सोडलेलं आहे ग्रेव्हीने, ग्रेव्ही मस्त अशी शिजलेली आहे. तर लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं आहे मटनचे पीस.
तर मटनचे पीस घातलेले आहेत. तर आता आपण हे मटनचे पीस मिक्स करून घेऊया. तर खूप काही झंझट नाही, आपण एका वाटणामध्ये तांबडा रस्सा आणि सुकं मटणही बनवलेलं आहे. वाटण तेच आहे, दोन्हीही पदार्थ आपले एका वाटणामध्ये तयार झालेले आहेत. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर तांबड्या रस्स्यावरचा मी थोडासा वरतून कट घेतलेला आहे, तो कट यावरती घातलेला आहे. अशा पद्धतीने जर कट घातला तर खूप छान टेस्ट येते सुक्या मटणाला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर वरतून थोडंसं अगदी मी मीठ घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. फक्त आपल्याला अर्धा मिनिट आपल्याला मटण शिजवायचं आहे. तर अर्धा मिनिट झालेला आहे. तर बघू शकता मस्त असं हे मटण शिजलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. आता वरतून भरपूर कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर कसुरी मेथीचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपलं मस्त कोल्हापुरी सुकं मटण तयार आहे. तर आता आपण बनवूया जिरा राईस. तर तेल 2 चमचे घातलेलं आहे, 2 तेजपत्ता आणि इथे मी जिरे घातलेले आहेत 1 चमचा आणि 1 दालचिनीचा तुकडा. तर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला राईस घालूया. तर मी आधीच शिजवून घेतलेला होता, तर तो राईस मी इथे घातलेला आहे. तर आता आपण हा राईस मिक्स करून घेऊया. तर तांबड्या रस्स्यासोबत जिरा राईस खूप छान लागतो. कोल्हापूरच्या डिशमध्ये अशा पद्धतीने हा राईस बनवला जातो. तर आता आपण हा राईस परतून घेतलेला आहे. तर वरतून आता थोडंसं अगदी मीठ घालूया. तर राईस शिजवताना पण मी मीठ घातलेलं होतं, पण इथे थोडंसं कमी पडलेलं होतं, मी पुन्हा एकदा मी मीठ घातलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर शेवटी घालूया आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हा राईस परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपल्याला हा अर्धा मिनिट फक्त भात वाफवून घ्यायचा आहे. तर भात छान वाफलेला आहे, बघू शकता मस्त असा सुगंध दरवळत आहे. तर तयार आहे आपला कोल्हापूरचा फेमस जिरा राईस. तर आता आपण इकडे गॅस बंद करूया. तर आता शेवटी बनवणार आहोत आपण कोशिंबीर. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याच्या स्लाइस मी कशा चिरलेल्या आहेत. तर इकडे मी टोमॅटोही बारीक चिरलेला आहे उभ्या स्लाइस करून आणि इकडे काकडी पण चिरलेली आहे. तर आपण आता कोशिंबीर बनवूया. तर आपण कायम जशी कोशिंबीर बनवतो जास्त दही घालून तशा पद्धतीने आपल्याला इथे बनवायचं नाही. तर इथे काकडी, टोमॅटो आणि कांदाही घातलेला आहे. तर मिक्स करून घेऊया. तर आता आपण घालूया दही. तर दही आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे, फक्त कांदा टोमॅटोला अगदी थोडंसं लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते घालायचं आहे. आणि वरतून थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आणि इथे मी नंतर पिठी साखर थोडीशी घालत आहे. तर ही कोशिंबीर मी तिखट बनवणार नाही.
तर हे दही आता आपण कांदा, टोमॅटो आणि काकडीला लावून घेऊया. तर बघू शकता मी दह्याचं प्रमाण किती कमी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे आपली कोशिंबीर तयार आहे. वरतून कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपली तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर. तर आता आपण डिश सर्व करूया. तर पहिल्यांदा मी झणझणीत तांबडा रस्सा ठेवलेला आहे. नंतर ठेवूया आपण इथे मस्त झणझणीत सुकं मटण आणि जो पांढरा रस्सा आहे फेमस कोल्हापूरचा तोही आता आपण इथे ठेवूया. आणि त्यासोबत मी इथे जिरा राईसही ठेवलेला आहे आणि तोंडी लावण्यासाठी इथे कोशिंबीर ही आपली तयार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटल्यानंतर भाकरी गरमागरम आणि त्यासोबत कांदा आणि लिंबूची फोड. तर या मटणच्या थाळीसोबत तुम्ही भाकरी बाजरीची असो किंवा ज्वारीची किंवा तुम्ही चपाती यासोबत ही मटणची थाळी तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आखाड स्पेशल मी कोल्हापूर स्पेशल मटण थाळी बनवलेली आहे आणि त्यामध्ये आहे मेन फेमस कोल्हापूरचा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.